चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांकडून महिलांशी असभ्य वर्तन, सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी केली कारवाई करण्याची मागणी. चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी असभ्य भाषा वापरल्याने नागरिकांनी पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्याकडे कारवाईची मागणी केली. नवरात्र सुरू असल्याने शहरात दुर्गा दौड शहरातील विविध भागात जात असते. शहरातील एका भागात एका देशाच्या ध्वजाची रांगोळी टाकण्यावरून असभ्य भाषा वापरली गेल्याने शहरातील विविध पक्षाचे व सामाजिक पदाधिकारी व युवक महिला यांनी चोपडा पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालय गाठले. पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयाच्या खाली मोठ्या संख्येने जमाव गोळा झाला होता. यावेळी झालेला प्रकार महिला व युवकांनी पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्यापुढे मांडला. सदर पोलीस निरीक्षक यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी महिला व पुरुषांनी केली. सदर पोलीस उपविभागीय अधिकारी यांनी देखील झालेल्या प्रकाराबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली व चौकशी अंती योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर सर्व महिला व नागरिक आपापल्या घरी परतले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
पाकिस्तानचा काय पुडका आला, त्यांनी अशी आई बहिणीवर शिव्या दिल्या, माझ्या आईला सुद्धा. हे हे महिलांना साहेब नंगी करून मारत घेऊन येईल म्हणे. आया बहिणीला, तुमच्या आया बहिणीला कोणी म्हटलं तर साहेब नाही कंप्लेंट दाखल करा, योग्य ती कारवाई झालीच पाहिजे त्याच्यावर.
साहेब, ही भाषा चुकीची आहे ना अशी? भाषा चुकीची आहे ना त्यांची?
हे बाबांना विषय दिली त्यांनी. बरोबर, दोन मिनिटं बाबा लिहू दे.
बोलवा द्या साहेबांनाही बोलवा. कारवाई करायची ना तुम्ही माझ्याकडे जी तक्रार आहे ती द्या, मी चौकशी करतो, मी कारवाई करतो. नाही नाही,
त्यांचा उद्देश तो शांतता बिघडवण्याचा नव्हता.
हे बघा, ऐका ऐका ऐका, हे पहा, पोलीस काय कुणाची वैयक्तिक दुश्मनी नसते. गावातली शांतता बिघडू नये हा उद्देश असतो. पण ते करत असताना जी काय असभ्य भाषा वापरली असेल, काही अ, वेडेवाकडे शब्द वापरले असतील तर त्याची मी चौकशी करतो. तुम्ही मला निवेदन द्या आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल.
बस कारवाई व्हायला पाहिजे.
हा, नक्की नक्की.
एकदम बरोबर आहे, पण त्यांनी अंगावर जाऊन नाही यायला पाहिजे.
नाही नाही नाही, ते सगळं करेल. जे काय चुकीचं केलं असेल त्याच्याबद्दल मी हे करेल. हा? शासकीय अधिकारी असतात, वरिष्ठ अधिकारी असतात, त्यांच्या कारवाई लागते. माझ्या मार्फत तसा रिपोर्ट तिकडे जाईल.
कारवाई
हो, कागदोपत्री होईल.
रिपोर्ट करा आणि योग्य ती कारवाई करा, म्हणजे जनते बायांना न्याय मिळेल.
हो हो, चला चला. हो.
त्याच्यावर काय आपण ॲक्शन घेणार?
हम्म, सकाळी साधारण अकरा साडे अकरा वाजताच्या सुमारास चोपडा शहरातील अ, काही महिला पुरुष असे आमच्या कार्यालयाकडं इथं Chopra D Y S P office कार्यालयासमोर आले होते. अ, आज सकाळी अ, दुर्गा दौडचा कार्यक्रम असताना पोलिसांनी काहीतरी असभ्य भाषेत त्यांना बोलले, अ, याच्याबद्दल अ, अशी ती तक्रार होती. अ, त्यांचं जे काय म्हणणं आहे ते आम्ही ऐकून घेतलं. आम्ही रीतसर त्याच्यामध्ये काय असेल ते चौकशी करू. खरा प्रकार असेल तर संबंधितावर योग्य ती कारवाई करू.
पुढे पुढे.
आपला विषय संयमाने आणि शांततेने प्रशासनापर्यंत पोहोचवायचे आपल्याला. आपण कोणाचंही वाईट करत नाही, पण आपण जे वाईट करेल त्याला योग्य मार्गाने आपण विरोध करणार आहे. फक्त वर्षबाजी कोणी करायची.
ते दादा काय सांगून गेले ते की बुवा हे पुसून टाका म्हटलं हो. मग मी आंघोळीला बसलेली होती, मुलं होते बाहेर. मी आंघोळ करता करता कसं काय पुसायला जाऊ म्हटलं हो. मुलाने सांगितलं मी की पुसायला गेली तेव्हापर्यंत ते दादांनी आले, लगेच शिवीगाळ करायला लागले. मादरच्या नो बाळकांनो पाकिस्तान जा आणि तिथे मस्ती करा तुम्ही, का बा आम्ही पाकिस्तानमध्ये पैदा झालेलो आहे. आणि लगेच मोटरसायकलवर न उतरले, हा? मारायला येत होते का ते?
कारण की रॅली येत होती, त्यामुळे कोणी बोललं नाही.
हा हा, सगळ्या बाया बोलणार होतो पण रॅली होती मागे.
विषय असा होता, मी संपूर्ण त्याच्यात विषय असा होता, साहेब आले सकाळी तिथे, मायांनी रांगोळ्या काढलेल्या होत्या.
आम्ही सगळे एकच गलीतले.
मी फक्त उभा होतो तिथं, दुर्गा माता दौडीत होती, वाट बघत होतो. आले, कोणत्या मादर शोधणे, कोणत्या आराम कोण, एकदम असतील म्हणजे आई बहिणीवर शिवाय देत शिवीगाळ केली. एक मिनिट साहेब बोलू दिलं. मग मी त्याच्यावर, ऐका ना साहेब, मी त्याच्यावर बोललो त्यांना की म्हटलं साहेब महिलांनी काढलेलं आहे म्हटलं, तुम्ही शिव्या देऊ नका, तुमची इच्छा आहे नाही पुसायची, घ्या म्हटलं मी पुसून देतो. ते असे पुसले साहेब.
कोणती गाडी निकालला, कोणी बळगात निकालला.
हा हे बघा, ह्याच महिला होत्या साहेब त्या. आणि त्याच्यानंतर मला मला छिनालच्या मादरच्या इतक्या असलील घाणेरड्या आई बहिणीवर शिव्या दिल्या.
डायरेक्ट हा.
त्यावेळी आई उभी होती साहेब माझी माझी
मी पण उभी होती, म्हटलं दादा जाऊ द्या ना, आम्ही पुसून टाकतो म्हणा. माधर चोरचे आमचे आम्हाला सुद्धा शिवीगाळ करायला लागून
अक्षरशः ही भाषा होती साहेब की बुवा तुम्हाला नंग करून जोडत घेऊन येईल म्हणे.
जोडात घेऊन जाईल म्हणे इथून म्हणे.
महिलांना ही पद्धत झाली का? मला मारून घेतलं असतं ना साहेब, मला मारून घेतलं असतं यांची इच्छा होती या भाषेत साहेब आईला.
स्त्रियांना असं वयस्कर स्त्रियांना एवढं बोलायचं काम नाही.
त्या बाईला बी तसंच कडे आले आमच्या गलीमध्ये आले, सांगितलं तर हा झेंडा पुसून टाका म्हटलं. मग मुलं होते बाहेर, लहान लहान मुलं, त्यांना सांगितलं. मग म्हणे मम्मी त्यांनी झेंडा पुसायला लावला. मी आंघोळ करत होती, तसं कसं काय निघायचं. मग आली बाहेर मी, तेव्हापर्यंत ते रिटर्न आले. रिटर्न आले, मी रांगोळीचा डबा घेऊन पुसायला जातच होती, तेव्हापर्यंत ते म्हणे भाडकावना मादरचोदांना मस्ती आली, पाकिस्तानमध्ये जाऊन मस्ती करा ना म्हणे, इथे का मस्ती करता म्हणे. लगेच मोटरसायकलवरनं उतरले आणि लगेच लांबपर्यंत आले ते.
अशी पोलिसांची बोलण्याची पद्धत असते अशी पद्धत राहते त्यांची बोलायसाठी.
अशी पद्धत असते का? अंगावर कसं काय घेऊन आता?
आज ते बायांना बोलले, उद्या मुलींना बोलतील ते.
हा
तुम्ही कशासाठी आले होते मग आता काय मागणी आहे तुमची?
कारवाई व्हायला पाहिजे त्यांच्यावर, कारवाई व्हायला पाहिजे.
कारवाई व्हायला पाहिजे, कारवाई व्हायला पाहिजे.
माफी मागायला पाहिजे. कार्यक्रमाचा भंगवर्जित करतील तो
अशा व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि त्याला सस्पेंड करायला पाहिजे.
हा.
आज जर पोलीसच पाकिस्तानची साथ देतील पोलीसच पाकिस्तानची साथ देतील तर आमचे मुले आणि मुलं कसं काय सुरक्षित आहे?
पोलीस लोक जर पोलीस लोक जर मुली
आम्ही आमचे पाच पाच वर्षाचे मुलं
महिलांना शिवीगाळ करून प्रशासन त्याला अंगाशी लावत आहे. हा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
नाही, अशी अगोदर दिली असती तर त्यांना त्यांनी लगेच गाडीमध्ये बसवलं असतं. आता का बरं लपवून ठेवताय?
आणि आज सगळ्या स्टॉपने त्यांना साथ दिलेली आहे.